नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सरकारी कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा, वेतनवाढ आणि महागाई भत्त्याची घोषणा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक अत्यंत आनंददायक बातमी समोर आलेली आहे. राज्य शासनाने नुकतेच घेतलेल्या काही निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आर्थिक लाभ मिळणार आहे. सातव्या वेतन आयोगाच्या आधारे केलेल्या या निर्णयामुळे सरकारी नोकरदारांच्या वेतनात लक्षणीय वाढ होणार असून त्यांना महागाई भत्त्याचाही अधिक लाभ मिळणार आहे. वेतन सुधारणा समितीच्या मान्यतेनंतर मिळणार लाभ. राज्य शासनाच्या वित्त विभागाकडून 2 जून 2025 रोजी एक महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आली. या घोषणेमध्ये वेतन त्रुटी निवारण समितीच्या सूचना मान्य करण्यात आल्या आहेत. या नव्या नियमानुसार राज्यातील 104 वेगवेगळ्या विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन मिळणार आहे. हे बदल जून 2025 पासून अंमलात येणार आहेत. याचा अर्थ असा की या महिन्यापासूनच कर्मचाऱ्यांच्या पगारात वाढ दिसून येईल. तसेच निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना देखील 1 जूनपासून सुधारित वेतनमानाचा लाभ मिळणार आहे. थकबाकीच्या प्रश्नावर स्पष्टता. काही कर्मचाऱ्यांमध्ये थकबाकीच्या अपेक्षा होत्या, परंतु शासनाने स्पष्ट केले आहे की या वेतनवाढीतील मागील कालावधीची थकबाकी दिली जाणार नाही. हा निर्णय काही कर्मचाऱ्यांना निराशाजनक वाटत असला तरी एकूण वेतनवाढीमुळे आर्थिक परिस्थितीत सुधारणा होणार आहे. महागाई भत्त्यात नवीन दर लागू होणार. महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांप्रमाणेच महागाई भत्ता मिळणार आहे. सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना 55% दराने महागाई भत्ता दिला जात आहे. त्याच धर्तीवर आता महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांनाही 55% दराने महागाई भत्ता मिळेल. या निर्णयाची खासियत अशी आहे की हा नवीन दर जानेवारी 2025 पासून लागू मानला जाईल. म्हणजेच मागील काही महिन्यांची अतिरिक्त रक्कम कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. जून महिन्याच्या अखेरीस या संदर्भात अंतिम निर्णय घेण्यात येईल असे वृत्त आहे. 5 महिन्यांची अतिरिक्त रक्कम मिळणार. आतापर्यंत महाराष्ट्रातील सरकारी कर्मचाऱ्यांना 53% दराने महागाई भत्ता मिळत होता. आता हा दर 55% केल्यामुळे 2 टक्केची वाढ झाली आहे. जानेवारी ते मे 2025 या 5 महिन्यासाठी या 2% वाढीची रक्कम कर्मचाऱ्यांच्या खात्यात थेट जमा केली जाईल. या गणनेनुसार जानेवारी 2025 ते मे 2025 पर्यंतचा कालावधी, जुना दर 53%, नवीन दर 55%, फरक 2%, लाभ 5 महिन्यांची अतिरिक्त रक्कम एकत्रित मिळणार. कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट. या सकारात्मक निर्णयामुळे राज्यभरातील सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. अनेक महिन्यापासून प्रलंबित असलेल्या मागण्यांची आंशिक पूर्तता या निर्णयामधून होत आहे. पेन्शनधारकांनाही याचा थेट फायदा होणार असल्याने त्यांच्यातही समाधानाची भावना आहे. धन्यवाद.